नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कांदा भावात वाढ झाली आहे का, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघा, नंतर तुमचं मत, प्रतिक्रिया काय त्या संदर्भात नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय संपूर्ण सविस्तर सखोल संपूर्ण बातमी थोडक्यात जाणून घेत आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. कांदा भावात वाढ होऊ शकते का आणखी त्या संदर्भात आणि कांद्याच्या भावात वाढ झाली का त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. स्क्रीनवर बघू शकता, जसं की बघू शकता बाजारपेठेत कांद्याच्या दरात वाढ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. कित्येक दिवस कमी कांदा दरामुळे नाराज झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सध्या अनेक बाजारपेठेत कांद्याला चांगला चांगलीच वाढ झाली आहे. काही ठिकाणी तर कांदा तीस रुपये प्रति किलोपर्यंत भाव मिळाला आहे. कांद्याचे दर वाढण्याची वेगवेगळी कारणे असली तरी यावर सर्वात मोठा प्रभाव हा लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा असल्याचं बोलले जात आहे. कांदा उत्पादक पट्ट्यातील मतदारांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मतपेटीतून सरकारविरोधात मतदान केले. याचा परिणाम म्हणून काही ठिकाणी कांद्याच्या दरात लक्षणीय वाढ झाली आहे. दुसरे कारण म्हणजे कांद्याच्या बाजारात कांद्याची आवक कमी झाल्याने दरात वाढ झाली आहे. कांद्याची निर्यात वाढल्याने आणि स्थानिक बाजारपेठेतील पुरवठा कमी झाल्याने कांद्याचे भाव वाढले आहे. वेगवेगळ्या बाजारपेठेतील कांद्याचे दर आपण बघत आहोत. Solapur तेहतीस रुपये प्रति किलो, पुणे एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये प्रति किलो क्विंटल, इस्लामपूर एक हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल, चंद्रपूर एक हजार तीनशे ते दोन हजार पाचशे प्रति क्विंटल, सातारा दोन हजार ते दोन दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. कांदे दरात वाढ होण्याचे विविध कारणे असले तरी त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी सुखावला असेल हे नक्की. उशिरा का होईना शेतकऱ्यांना कांदे चांगले दर मिळत आहे, कारण की कांदा पट्ट्यातील जे काही खासदार आहे ज्यांचे ज्यांच्याकडे आपण वारंवार प्रश्न या ठिकाणी मांडत होतो, कांद्याचे निर्यात बंदी उठवा, कांद्याचे हे धोरण उठवा, कांद्याचे भाव वाढवा, कांदा व्यवस्थित निर्यात होऊ द्या, या नियम अटी शर्ती काढा, कांदा निर्यात करण्यासाठी हे करा ते करा, असं मुद्दे त्यांच्याकडे मांडत होतो. तेच आता पाडलेले आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी. खरं तर कांद्याच्या भावात आता वाढ होऊ शकते का, तर ते बघण्याजोगं असणार आहे आणि ते आता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना आधीच अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत कांदा बळीराजा कांदा उत्पादक शेतकरी उभा टाकतो आणि त्यामध्ये हे सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेतं. आता त्यांची जागा त्यांना दाखवून दिली असलं तर या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी वाटतं कांदा उत्पादक शेतकरीच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. या ठिकाणी मतपेटीतून, या ठिकाणी जनमतातून या ठिकाणी जे काही भाजपचे खासदार आहे, मंत्री राहिले खासदार, जसे की भारती दिंडोरी लोकसभा विधानसभा लोकसभेचे जे काही खासदार आहे भारती पवार हे सुद्धा पाडले गेले आहे. नाशिकचे सुद्धा, त्या धुळे या ठिकाणचे सुद्धा महत्त्वाचे अपडेट म्हणजे या ठिकाणी जे काही कांदा पट्ट्यातील खासदार आहे, जसं की नगर येथील सुजय विखे या खासदारांना पाडल्यामुळे आता नवीन खासदार नेमले गेलेले आहे. नवीन खासदार त्या ठिकाणी झालेले आहे आणि त्यामुळे आता काय निर्णय होतो आहे आता बघण्याजोगं असणार आहे. शेतकरी विरोधी निर्णय होतो का शेतकरी साठी निर्णय योग्य होतो ते बघण्याजोगं असणार आहे. शेतकरी विरोधी निर्णय झाला तर येणाऱ्या पुढच्या काळ टर्ममध्ये सुद्धा यांना या ठिकाणी तेच धोरण तेच या ठिकाणी राबवावं लागणार आहे. या संदर्भात काय वाटतं तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून. जय महाराष्ट्र.